पण तो वाचन करण्यात वेळ घालवण्यात अर्थ नाही असंही मला वाटतं. नाही तर तुमचे तिन्ही वर्गांचे निकाल या ठिकाणी माझ्याकडे करण्यासाठीच आणले होते, परंतु आता हे वाचन करण्यापेक्षा ती चाचणी तुमची वीस मार्काची होती. आता जी प्रथम सत्र परीक्षा होणार आहे ही तुमची शंभर मार्काची असणार आहे आणि त्यामुळं वीस मार्काचं वाचण्यापेक्षा शंभर मार्काचं वाचण्याला मला आनंद मिळेल तेवढा अभ्यास तुम्ही करायचा आहे. आणि पुन्हा एकदा पालकांना तुमच्या समोरच बोलवलं जाणार आहे. हा, त्यामुळं आत्ताचा तुमचा निकाल वाचत नाही. हा, लागेल तर व्हॉट्सअपला पाठवून.
या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं आज शाळेबद्दल बोलायचं झालं तर आपल्या भागात मिथुन महाराज खरोखर आपल्या शाळेचा एक नंबर आहे. शिक्षणाच्या बाबतीत शाळेंची शिक्षकांची सर्व शिस्त यातही आपल्या शाळेचा नंबर लागतोय. फक्त आता सरांनी जे खेदाची बाब काढली की मोबाईल, खऱ्या अर्थानं ही जबाबदारी आपण पालकांची आहे. आपल्या पाल्याला मोबाईल द्यायचा की नाही द्यायचा ही जबाबदारी आपणा सर्वांची राहील.
शितळेश्वर विद्यालयात मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. माझं मुलांना एवढंच सांगणं आहे की फक्त मोबाईल कमी वापरा. इन्स्टाच्या मी एक महिन्यापूर्वी शाळेत येऊन सरांना सांगितलं होतं कोण कोण मुलं इन्स्टाला आहेत. आठवीचा वर्ग जो आहे तो इन्स्टाला होता, बरेच मुलं होती इन्स्टाला.
आता टाळ्या वाजव ना, खरंच लागले वाजव.
मी सरांना सांगितलं का
नाही नाही, आठवीचा वर्ग इंस्टाला पुढे ना, आठवीचा वर्ग पुढे, नववीचा सॉरी नववीचा वर्ग आहे, आठवीचा नाही, नववी नववीचा वर्ग पुढे.
नववी नववी हा नववी सॉरी नववी हा हा नववीचा वर्ग,
मग का नाही टाळ्या वाजवला रे? सत्कार आहे आपला.
आठवी नववीची मुलं इन्स्टा वापरतात. इन्स्टात काय असं का ते वापरायला पाहिजे ना आपण. तुम्हाला मोबाईल वापरायला दिलाय मी, पालकांना माहित नसते तुम्ही काय बघताय. सरांनी जे आता सांगितलं का पालक मोबाईल देताय, तुम्ही बघा प्रत्येक पालक असं नाही का मोबाईल दिले होते त्यांच्यापाशीच बसतात.
हा, बरोबर आहे.
प्रत्येक पालकाचा असा विषय नाही का ते त्यांच्यापाशीच बसून अभ्यास करतात, त्यांनाही कामं असतात. आपली एवढी प्रगती नाही का तुम्ही तुमच्यापाशी बसूनच अभ्यास घेतला जाईल. आपलं खेडेगाव आहे, सरांनी सांगितल्यासारखं तुम्हाला जर एवढ्या मोफत सवलती भेटतात वरून शाळेच्या तर मग तुम्ही का करत नाही? काल जगदीश मोजाड कुठे आहे?
माझ्या वतीनं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतो. पालक उपस्थिती संदर्भात आपण मागील दहा सॉरी किती तारखेला तीस तारखेला तीस तारखेला पालक मेळाव्यासाठी आपण सूचित केलं होतं. सकाळी विद्यार्थ्यांनी चक्क हे बघा एवढे अर्ज आले मिथुन दादा, एवढे अर्ज आले. एक पॉइंट मुलांनी चक्क या ठिकाणी लिहून दिले, आमचे पालक येणार नाही, तिकडे गेले तिकडे गेले. आपण तीस तारखेपासून नियोजन लावलं होतं. आजच्या शनिवारचा बाजार असतो, या नियोजनात पालक मेळावा आज आपण नियोजन केलं. म्हणलं सुट्टी असते म्हणून पाठ इतर ठिकाणी. तर या ठिकाणी तो फोनही करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे पालकांना, पण उपस्थित पालक नाहीयेत. त्या संदर्भात आपण तोही प्रश्न उपस्थित केला, पण सूचित केलं होतं, पालकांनी साथ दिली नाही, त्याला आमचाही पण पण आम्ही त्यासाठी अजूनही प्रयत्न.
बारीक सारीक गोष्टी आहेत ह्या तुम्हाला इथंच कळणार आहे. बाकीच्या दुनियेमध्ये तुम्हाला गेल्यावरती तुम्हाला हे कोणी सांगणार नाहीये. कसं राहायचं, कसं जगायचं हे आपण आपलं शिकलं पाहिजे. सर तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो की गावामध्ये आता पाठीमागं गणेश उत्सव झाला सर. त्या ठिकाणी बघा आता सर हे ट्रेंडिंग कसं झालं की अनेक ठिकाणी इन्स्टाला बॅनर, मग तो व्हॉट्सअपला बॅनर, मग आता आमचे पण बॅनर बनवायचे. मग यांनी गणपती उत्सवाला देखील यांनी बॅनर बनवला. तोच हा ही जी गँग आहे बसलेली आहेत ना ही सगळीच त्याच्यामध्ये. त्यानंतर त्यांनी आता नवरात्र उत्सवाला देखील बॅनर बनवला. तो बॅनर सर याची जी फ्रेम आहे ती फ्रेम तुटली होती. हे पाय पाय घेऊन पारगाव फाट्यावरती मिटिंग करायला, म्हणजे एवढी मोठी क्रेज त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये एक जणांनी सांगितलं की हे फोटो तुम्ही का लावतात? आणि त्याच्यात असं उत्तर सर आलं का त्या ठिकाणी मुली येतील बघायला, दांड्या खेळायला मुली येतील, ते बघतील आमचे फोटो. काय आपण करतोय काय नेमकं, कुठला आपल्यामध्ये सिरियसपणा आहे? ह्या जर गोष्टी करायच्या की विद्यार्थी ह्या गोष्टी करतोय, याला सगळ्या गोष्टी कारण आहे ते मोबाईल आहे सर. आणि ते मोबाईलचे जे दुखणं आहे ते कमी करावं, याची पूर्णपणे जबाबदारी पालकांनी घ्यावी ही या ठिकाणी मी सांगत आहे. दुसरा महत्वाचा विषय आहे की सायबर ज्या गोष्टी घडतात, आज मी त्या शाळेचं नाव सांगणार नाही, अशा प्रकारच्या घटना केल्या पण त्यामध्ये की त्याला शिक्षा घडली. म्हणून अशा त्या घटना होऊ नये, आपण आपल्या विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यावी. या ठिकाणी भले पालक मारतील, पण एकदा जर तुमच्यावरती एखादी जर केस दाखल झाली तर ती केस दाखल झाल्यानंतर तुम्हाला सुटका होत नाही. त्या ठिकाणी मग तुम्हाला आपल्या भागातील आपण तुम्ही अनेक घटना पाहिल्या, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. आजही अनेक मुलं ज्यांना सांगितलं गेलं की आता अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला लायसन नाहीये, बिगर लायसनच्या गाड्या चालवतात.
सायबरचा आता महत्वाचा कायदा निघाला आहे आरटीओचा, की ज्याची ज्याच्या पालकावरती तो गुन्हा दाखल होणार आहे. उद्या जर एखादा अपघात घडला तर त्या पालकावरती तो गुन्हा दाखल होणार आहे. मग त्याच्यामुळे आपण गाडी चालवताना कशी चालवावी किंवा चालवायची नाही ही पण देखील काळजी घेतली पाहिजे. आता या ठिकाणी थाटे साहेब येणार होते पण ते उपस्थित राहिले नाही, त्यांच्या हायकोर्टामध्ये काम होतं त्याच्यामुळे उपस्थित राहिले नाही. त्यांच्याविषयी एक वेगळे आपण कार्यक्रम आपण घेणार आहोत येत्या दोन चार दिवसामध्ये, आपण तो पण सांगू तुम्हाला की फक्त कायद्यावरती आणि सायबर क्राईमवरती बोलण्यासाठी आपण त्यांना आमंत्रित करणार आहोतच. की आता मला वाटतं की आता अधिकचा वेळ झालेला आहे, पण सर्वच विद्यार्थ्यांना मी हात जोडून विनंती करतो की बाबा हो, आयुष्य बर्बाद करू नका, अभ्यास चांगल्या प्रकारे करा आणि अभ्यास करून माझ्या शाळेचं नाव आणि माझ्या आई वडिलांचं नाव रोशन करा. हाच या ठिकाणी फक्त सांगायचा उद्देश आहे की जे काय आपले ध्येय आहे ते ध्येय निश्चित गाठा. कारण या ठिकाणी पाठीमागे जे बसलेले विद्यार्थी आहेत यांना अजिबात मला वाटतं सिरियसपणा नाहीये.
काय होतंय काय रे पार?
उगाच पाठीमागे नुसती बडबड चालू आहे, आम्ही आमचं बोलतोय. या ठिकाणी तीन तास झाले, दोन तास झाले पालक येऊन बसलेत.
तुमचेच पालक आहेत ना,
जरा सिरियसपणा जरा घ्या जरा.
तुमचेच पालक आहेत, आम्ही काय सांगणार आहे?
ह्या गोष्टी बोलणं गरजेचं होतं, त्या गोष्टी बोलल्या आपण. आणि आजपासून मला जर एखादा विद्यार्थी सर मोबाईलवरती दिसला तर याला जबाबदार त्यांचे पालक असतील, तो विद्यार्थी नसणार आहे. कोणी पण कोणी पण मला विद्यार्थी कुठे पण दिसला मी मोबाईलमध्ये फोटो काढणार आणि तो मी सरांकडे देणार आहे. मग त्या पालकाला तुम्ही दंड करायचा का त्या विद्यार्थ्याला दंड करायचा तुम्ही ठरवा, कारण असं केल्याशिवाय त्या गोष्टी आपण त्याला आळा घालू शकत नाहीये. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्या की आम्ही का सांगत आहे. तुम्हाला मोबाईलला संधी आहे पुढे बारावी नंतर, परंतु मला असं वाटतं की बारावी पर्यंत आपण कोणीही मोबाईल वापरू नका. कारण आताच्या ज्या घटना घडल्या आहेत त्या दहावी, नववी, अकरावी आणि बारावी ह्याच रेंजमध्ये सगळ्यात जास्त घटना आहेत. त्याच्यामुळे ह्या घटनांना जर आपण जर थांबवायचं असेल तर आपण आपला मोबाईल आपल्यापासून दूर ठेवा. रोज भले अभ्यास देऊ नये सरांनी, पण रोज एक तास मी अभ्यास करणार असा एक मनामध्ये निश्चय करा आणि त्या प्रकारे नक्कीच तुमच्यामध्ये बदल होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. येणाऱ्या पुढच्या सर जे काय पालक सभा असेल त्या सभेला ह्या नक्कीच सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक चांगल्या प्रकारे बदल घडेल. आणि दुसरा एक महत्वाचा एक मुद्दा या ठिकाणी मांडला की मुलांना सर इंग्लिश वाचता येत नसेल तर त्यांना तुम्ही एखाद्या जादा तासाची तुम्ही रिक्वायरमेंट त्यांच्या संग करा, कारण पुढे गेल्यानंतर सगळेच विषय इंग्लिशमध्ये आपल्याला येणार आहेत, त्याच्यामुळं आपण इंग्लिशवर जास्त चांगल्या प्रकारे भर द्या, गणित विषय असेल त्याच्यावर देखील चांगल्या प्रकारे भर द्या. आणि ज्यांना वाचता येत नाही अशा विद्यार्थ्यांची वेगळी एक हे करा आणि त्यांच्यासाठी तुम्हाला शाळेतून काय तुम्हाला देता येईल ते तुम्ही त्यांना द्यावं. आणि या ठिकाणी मला बोलवलं, आमच्या सर्वांच्या ठिकाणी सत्कार केला, या ठिकाणी मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं मी एका ठिकाणी आभार व्यक्त करतो. दादा एवढं सांगेल की फक्त आजपासून आपण एकाही विद्यार्थ्यांनी एकाही विद्यार्थिनींनी मोबाईल घ्यायचा नाही आणि ज्यांचे इन्स्टाला अकाउंट या ठिकाणी आहेत त्यांचे या ठिकाणी पालक आले असतील तर ते.
मेळाचा ठेवल्याचा सार झाला असं म्हटलं तर का वावगं ठरणार नाही. मला माहित नव्हतं, म्हणजे मी एवढा अभ्यास सुद्धा केला नव्हता का आमचा विद्यार्थी एवढं मोलाचं आणि एवढं मौलिक शब्दामध्ये एवढं मोठं मार्गदर्शन आजच्या ह्या पालक मेळाव्यासाठी करू शकतो. मला मिथुन शेठ खूप खूप अभिमान वाटला की मोठमोठाली उदाहरणं देऊन, चांगली चांगली उदाहरणं देऊन आपण या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना, जरी आज थाटे साहेब या ठिकाणी नसतील पी एस आय, तरी पण त्यांच्याच तुलनेत थोडीला मिथुन दादांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. अनेक सूचना या ठिकाणी करण्यात आल्या. संपूर्ण पालक मेळावा त्यांनी खरोखर सार्थक ठरवला. त्यामध्ये विशेष करून मी आवर्जून उल्लेख करतो, आपण या ठिकाणी इन्स्टा अकाउंट बद्दल ज्या गोष्टी आम्हाला एवढ्या माहिती नव्हत्या तो विषय फार गांभीर्याने घेण्यासारखा आहे. एवढ्या मुलांचे अकाउंट असतील, मी फार कमी आहे, मी अजूनही खूप कमी आहे नॉलेजच्या बाबतीत असं मला आज वाटायला लागलं, जाणीव झाली मला. सायबर गुन्हे गेम असतील किंवा इतर काही सायबर गुन्ह्यातून काय घडतं, फार सरांनी म्हणजे त्यांनी अगदी मुलांना कल्पना नसेल पण तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कारापर्यंत प्रकरण घडी घडली असे या ठिकाणी दाखला दिला. त्याचबरोबर अभ्यास केला तर तुम्हाला I A S होता येईल आणि अभ्यास नाही केला तर गावातल्या मुलांची काय अवस्था आहे हेही त्यांनी आपल्याला निदर्शनास आणून दिलं. घडायचं का बिघडायचं, घडायचं का बिघडायचं हे तुम्ही ठरवायचंय.
मोलाचा सल्ला दिला. पस्तीस लाख अकाउंट मधून गेले, तेही उदाहरण तुम्हाला सांगितलं. आपल्या आई वडिलांच्या अकाउंटमध्ये तेवढे नाहीये. काबाड कष्ट करणारे आई वडील आहेत, दहा पाच हजार रुपये असतील त्यालाही जपा. तेही फार आपल्या परिसराच्या दृष्टीने आपण फार मोठ्या चांगल्या दुबईमधल्या ठिकाणी नाहीये, उमरज सारख्या ठिकाणी नाहीये का जिथे ज्यांच्याकडे पाच पाच पन्नास लाख रुपये पडून असतात. श्रीमंत भाग आहे, उमरज असेल, धोलवड असेल, ओझर असेल, आपण त्याच्यातले नाहीये. आपल्या परिसरानुसार. आणि मुलांनी म्हणजेच पालकांनी शंभर टक्के मोबाईल बंद करावा. आपण एक शेवटी दोन शब्दाची शपथ घेऊ. मला सुचलं ते मगाशी, शपथ घेऊ आपण मोबाईल बंदी. पालकांनी शितळेश्वर प्रांगणामध्ये आज उपस्थित असताना यामध्ये पालक, शिक्षक, विद्यार्थी अशी शपथ घेतो की आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये मोबाईल वापरामुळे होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी आम्ही पालक वर्ग, आम्ही शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी आजपासून मोबाईल वापरणार नाही अशी नम्रतापूर्वक शपथ घेतो. धन्यवाद.